नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन रेसिपी बघणार आहोत. फक्त काय, मिरचीमध्ये आपण साबुदाणा भरून घ्यायचा आहे आणि अशी चटपटीत अगदी खमंग कुरकुरीत अशी ही मिरची जी वर्ष दोन वर्ष टिकणारी मिरची बनवणार आहोत. एकदम नवीन रेसिपी आहे आणि घरातील सगळेजणच ही मिरची इतकी आवडीनं खातील, अगदी कुरकुरीत खमंग होईल, जे तुम्ही दोन दोन तीन तीन भाकरी चपाती रोटी जास्त खाल अशी मी शंभर टक्के गॅरंटी देते. अशी ही रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत ह्या. आता ह्या मिरच्या ह्याचं प्रमाण काय तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती ठरवू शकता. आता मी इथं अर्धा किलोला थोड्याशा कमी मिरची घेतलेली आहे आणि थोड्याशा लांबीला छोट्या छोट्या असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत, अजिबात पाणी ठेवायचं नाही, कोरडी करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथं काय घेतलेलं आहे, एक आपला स्क्रू ड्रायव्हर म्हणतो आपण तो घेतलेला आहे. त्याला एक मी सुई मा लावलेली आहे, म्हणजे मला ह्या मिरच्या ज्या आहेत त्या मिरच्या काय करायच्या आहेत, त्या मिरच्यांमधून एक एक खाच पाडून घ्यायची आहे. यासाठी मी असा याचा वापर करते. तुम्ही चाकूचा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे कुठलं कटर असेल मिरचीमध्ये आपण खाच मारून घेण्यासाठी तर तुम्ही ते वापरू शकता. आता मी या पद्धतीनं असा स्क्रू ड्रायव्हरचा आणि सुईचा वापर करते आहे, कारण ह्या हे मला सोपं वाटतं. जे तुम्हाला सोपं वाटतं त्याचा वापर करून तुम्ही असं मिरचीला खाच पाडून घेऊ शकता. बघा, एक एक अशा फक्त लाईन मारायच्या आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही असं मिरचीला खाच पाडून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला एक एकच खाच मारायची आहे बरोबर, फक्त मिरची ओपन झाली पाहिजे पूर्ण, एवढंच. चला तर आता आपल्याला ही मिरची सगळी इथं काय करायची आहे, अशा पद्धतीनं खाचा मारून घ्यायच्या आहेत. एक एक करून बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने एक एक करून खाच पाडून घ्यायची आहे. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं सगळ्या मिरच्या खाचा पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथं आपण जेवढ्या प्रमाणामध्ये मिरची घेतली होती ती सगळी काय केलेली आहे, त्याला एक एक खाच मारून घेतलेली आहे. चला तर आता काय करायचं, आता आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या मिरच्या सगळ्या आपण एकदा चेक करून बघायच्या आहे की ह्या सगळ्या मिरच्यांना खाच पडली आहे की नाही. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. मेन आपला हाच इन्ग्रेडियंट्स आहे, पदार्थ आहे, जो पदार्थ आपण वापरून ही मिरची बनवणार आहोत. साबुदाणा अगदी मऊसूत असा भिजवून घ्यायचा आहे. मी रात्रीच याला छान भिजवून घेतला होता आणि सकाळी हा पदार्थ बनवलेला आहे. चला तर त्यानंतर आपण इथे एक छोटा आपण मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे पन्नास ग्रॅम इतपत मी इथं धने घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. आता एवढ्या मिरचीसाठी आपल्याला एवढं मसाला पुरेसा आहे. तुम्हाला आणखीन काही मसाले यात ॲड करायचे असले तर करू शकता. चला तर हा एकदम बारीक करून घ्यायचा आहे मसाला. मी बघू शकता मी मिक्सरमधून फिरवून याला बारीक करून घेतलेला आहे. आता काय करायचं, ह्या ज्या आपण खास मारून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घ्यायच्या, साबुदाणे घ्यायचा आहेत आणि आता साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. म्हणजे एका डिशमध्ये काढून घेतली की आपल्याला मसाला मिक्स करण्याला करायला सोपं जाईल. त्यासाठी मी ह्यातला निम्मा साबुदाणा घेतलेला आहे, सगळा साबुदाणा काही घेतला नाही आहे, कारण एवढ्या मिरचीसाठी एवढा साबुदाणा पुरेसा आहे. चला तर आता यामध्ये हा सगळा मसाला मी मिक्स केलेला आहे आणि हा साबुदाणा काय केलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती ठरवू शकता. थोडंसं मीठ जास्तच टाकायचं कारण आपल्याला हा जी मिरची आहे ती जास्त दिवस टिकवायची आहे. त्यानंतर आपण आता ही जी मिरची आहे या मिरचीमध्ये हा साबुदाणा जो आहे तो थोडा थोडा करून आपल्याला भरून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागू शकतो, पण ही जी रेसिपी आहे ती खूप खमंग अशी होणार आहे. त्यामुळं थोडं थोडं आपण करून हा साबुदाणा भरून घ्यायचा आहे. जास्त काही वेळ लागत नाही, पण खायला मात्र एक नंबर आणि भन्नाट अशी टेस्ट लागते. आणि खायला जर एखादा पदार्थ असा खमंग, कुरकुरीत आणि भन्नाट चवीचा असेल तर थोडंफार कष्ट घ्यायला काय हरकत आहे. चला तर आता आपण ही मिरची जी आहे त्या मिरचीमध्ये आपण अशा पद्धतीने हा साबुदाणा आणि जो काही मसाला आपण मिक्स करून घेतला आहे तो सगळा या मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण असा हा साबुदाणा भरून घ्यायचा आहे. असा साबुदाणा जर तुम्ही भरून घेतला तर ही जी मिरची जेव्हा तुम्ही फ्राय कराल त्यावेळेस हा साबुदाणा अगदी फुलून येतो आणि दिसायला तर अतिशय सुंदर दिसतं. त्यामुळं तुम्ही काय करायचं, हा जो साबुदाणा आहे पूर्ण मिरचीपासून पूर्ण देठापर्यंत ते शेंड्यापर्यंत पूर्ण ह्या मिरचीमध्ये आपण हा साबुदाणा असा भरून घ्यायचा आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं असा हा साबुदाणा पूर्ण भरून घ्यायचा आहे. बघू शकता आता इथं तुम्ही बघू शकता सगळ्या आपण अशा पद्धतीने इथं सगळं आपण अशा पद्धतीनं ही मिरची जी आहे त्या मिरचीमध्ये हा साबुदाणा भरून घ्यायचा आहे. आणखीन काही मसाले यामध्ये ॲड करणार असाल तर ते देखील करू शकता, पण चवीवरती पण काही मिरचीही अवलंबून असते. चला तर त्यानंतर आता इथं बघू शकता इथं सगळी मिरची आपण अशी ही भरून घेतलेली आहे. म्हणजे साबुदाणा आणि त्या साबू मसाला जो काही आपण लावून घेतला होता तो भरून घेतला आहे. अजिबात हा साबुदाणा निसटता कामा नये ही मात्र काळजी घ्यायची. म्हणजे हा जो साबुदाणा आहे तो पूर्ण मिरचीमध्ये व्यवस्थित भरला गेला पाहिजे. म्हणजे जेव्हा हा ह्या मिरच्या वाळतील तेव्हा देखील ही साबुदाणा निसटता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. चला तर मी व्यवस्थित असं हा साबुदाणा भरून घेतलेला आहे. बघू शकता सगळी मिरची आपण इथं भरलेली आहे.
आता या मिरचीमध्ये आपण टाकायचं आहे दही, कारण ह्या दहीमुळं अगदी चटपटीतपणा येणार आहे आणि जास्त दिवस टिकायला देखील मदत होणार आहे. त्यामुळं काय करायचं, हा दही आपण असंच टाकायचं नाही, थोडंसं फेटून घ्यायचं. म्हणजे फेटून घेतलं की काय होईल, सगळ्या मिरचीला व्यवस्थित असा हा मसाला म्हणजे दही लागेल, यासाठी थोडंसं फेटून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या मिरचीवरती ही दही टाकून घ्यायची. व्यवस्थित सगळीकडं टाकून घ्या. आता ह्या एवढ्या मिरच्यासाठी मला इथं एक वाटी तर दही लागलेलं आहे, कारण दही थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे जो मसाला आपण टाकलेला आहे तो मसाला व्यवस्थित त्याला धरून ठेवेल. म्हणजे मिरचीमध्ये जो काही आपण मसाला वापरलेला आहे, साबुदाणा मसाला जो काही वापरलेला आहे, ह्या दह्यामुळं काय होईल, तो व्यवस्थित त्या मिरचीला लागून राहण्यासाठी मदत होईल. यासाठी दही मात्र थोडंसं जास्त वापरायचं. आता मी फुल्ल एक वाटी इथं दही वापरलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक ते दोन चमचे मी इथं हळद टाकणार आहे. म्हणजे एवढ्या प्रमाणामध्ये जेवढ्या मिरच्या आहेत तेवढ्या प्रमाणात दोन चमचे इथं हळद पुरेशी आहे. त्यानंतर आता आपण ह्या मिरच्या सगळ्या एकजीव करून घ्यायच्या. बघा, इथं एक लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे, अजिबात यातला मसाला किंवा साबुदाणा निसटता कामा नये. बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि मिरचीमध्ये व्यवस्थित असा हा मसाला जो आहे, दही आणि हळद, मीठ आणि मसाला, साबुदाणे सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. आणि त्यानंतर आपण दोन दिवस चांगलं कडकडीत उन्हामध्ये ह्या मिरच्या वाळवून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, उन्हामध्येच चांगल्या ह्या कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, आपल्या ह्या मिरच्या पूर्ण कडकडीत वाळल्या गेल्या आहेत, पण मसाला मात्र अजिबात निसटलेला नाही. बघू शकता आपला साबुदाणा जो आपण भरून घेतला होता मिरचीमध्ये तो देखील अजिबात कुठेही निसटला नाही, बघू शकता. त्यामुळं काय करायचं, जेव्हा आपण मिरचीमध्ये हा साबुदाणा भरत असतो त्यावेळेस व्यवस्थित असा हा साबुदाणा सेट करून घ्यायचा मिरचीमध्ये, म्हणजेच काय होईल, तो अजिबात निसटणार नाही. म्हणजे जर कसंही जर तुम्ही वाळवून घेतलं तरी देखील तो साबुदाणा निसटता कामा नये, याची मात्र काळजी घ्यायची आहे. चला तर आता आपण हा जो मिरची बनवलेली आहे, ही मिरची जी बनवलेली आहे तो कशी बनलेली आहे ते पाहण्यासाठी आता आपण ह्या मिरचीला तळून बघूया. चला तर इथं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण आता ही चार चार पाच पाच मिरची टाकणार आहोत आणि मस्त असं फ्राय करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, ह्या मिरच्या मी जेव्हा टाकते तेलात त्यावेळेस ह्या मिरच्या अगदी फुलून वर येतात आणि त्यामधला जो साबुदाणा जो आहे तो तर अतिशय सुंदर आणि मोत्यासारखा फुलला गेलेला आहे. बघू शकता अजिबात कुठं साबुदाणा निसटलेला नाही आहे, असा साबुदाणा त्या मिरचीमध्ये आहे आणि फक्त फ्राय होताना मात्र फुलला गेलेला आहे. हे मात्र ह्या मिरचीचं विशेष आहे. बघू शकता अशा पद्धतीनं आपण ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, अतिशय सुंदर होतात आणि दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतात, पाहू शकता. यामधला जो काही मसाला आहे तो तरी मसाला अतिशय सुंदर चवीला लागतो. बघू शकता आपण इथे सगळी ही मिरची आता तळून घेतलेली आहे, अतिशय सुंदर दिसत आहे आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आणि जे आपण साबुदाणा मसाला जे भरले होते ते अजिबात निसटले नाहीत मिरचीमधून. बघू शकता तुम्ही, याला मी व्हिडिओमध्ये दाखवते, अजिबात हातला साबुदाणा आणि मसाला निसटलेला नाही, बघू शकता. आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आपण जेव्हा जेवताना अशा ह्या दोन दोन मिरच्या जर ताटामध्ये घेतल्या तर अतिशय सुंदर अशी याची टेस्ट लागते, भन्नाट टेस्ट लागते. आणि दोन दोन तीन तीन चपाती भाकरी रोटी तुम्ही जास्त खाल अशी मी गॅरंटी देते. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.